डोसाच तर तुम्ही नेहमीच खाता, पण जर स्वादिष्ट आणि टेस्टी जर डोसा असेल आणि मुलांना जर टिफिनला देणार असाल, पौष्टिक असा डोसा आहे तर काय करायचं आहे, ते एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि पाव वाटी मी इथं मुगाची डाळ घेतलेली आहे आणि मुगाची डाळ आणि मी तांदूळ एकत्रच केलेले आहे. त्यानंतर साधारण अर्धा चमचा मी काय केलेलं आहे, इथे मेथीचे बिया घेतलेल्या आहेत. जास्त मेथीच्या बिया घ्यायचे नाहीत, त्या कडू असतात म्हणून मी साधारण अर्ध्याला कमीच घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण यामध्ये टाकलेले आहेत. छान असं धुवून घ्यायचं आहे आपल्याला हे आणि 8 तास चांगलं भिजवायचं आहे. 2 ते 3 वेळा छान असं धुवून घ्या, जेणेकरून त्यातले घाण वगैरे काय असतील तर निघून जाईल सगळी. आणि छान असं मी भिजवलेलं आहे. त्यानंतर हे मिक्सरलाही बारीक केलेलं आहे. बघा सगळं एकत्रच मी बारीक केलेलं आहे मिक्सरला. त्यानंतर काय केलेलं आहे, इकडे साधारण 1 वाटी पोहे घेतले होते, ते छान असे भिजवलेले आहेत. ते 2-3 तास ठेवायचे म्हणजे पटकन भिजून जातात आणि ते छान असे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. सगळं बॅटर, दोन्ही पण बॅटर एकत्र करायचे आहे. तिथे बघा एकत्र केलेलं आहे आणि एकजीव करून तुम्ही हलवून
ठेवलं तरी चालेल, जरी ॲज it is जरी ठेवलं तरी चालेल. बघा मी तर हलवलं नाही, असंच मी झाकून ठेवलं होतं, मला घाई खूप होती त्यामुळे. आणि सकाळी उठल्यानंतर बघा थोडंसं पीठ फुगलेलं आहे छान असं. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे एकत्र. त्यानंतर काय करायचं, जेव्हा तुम्ही डोसा तयार करायला घेणार तेव्हाच तुम्ही मिठाचा वापर करायचा आहे. साधारण मी इथं पाऊण चमचा मिठाचा वापर केलेला आहे आणि त्यानंतर तिथं पाव चमचा मी इथं बेकिंग पावडरचा वापर केलेला आहे. तुमचा जो बेकिंग सोडा असेल तरी चालेल किंवा जर नसेल तर तुम्ही तिथं फ्रूट सॉल्टचा वापर करा किंवा इनोचा वापर करा, पण तो फक्त पाव चमचाच यूज करायचा आहे. आणि थोडंसं घट्ट पीठ असल्यामुळे मी तिथं काय केलेलं आहे, थोडंसं पाणी घेतलेलं आहे, साधारण 1 पळी पाणी घेतलेलं आहे आणि छान असं बॅटर एकजीव करून ते घेतलेलं आहे. इथं तोपर्यंत पॅन छान असं गरम करून घ्यायचा आहे. गार पॅनवर डोसा कधीही सोडायचा नाही, त्यांना डोसा बरोबर येत नाही. पॅन खूप छान असा गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा कांदा कट करून त्याला तेलानं छान असा ब्रश करून घ्यायचा आहे. तो नॅचरली ब्रश जरी म्हणून यूज केला तरी चालेल. आणि त्यानंतर तुम्ही डोशाचं बॅटर आहे छान असं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पसरून घ्यायचं आहे, जाड पातळ कसं आहे तसं क्रिस्पीवालं. मी तर थोडासा लोणी डोसा करणार आहे, त्यामुळे थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे आणि छान असं पसरून घेतलेलं आहे, बघू शकता इथे. आणि इथे शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, आपण उडदाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे डोसा तुटण्याची शक्यता खूप असते. त्यामुळे थोडंसं जपून आपण इथं वापर करायचा आहे उलटताना. आपलं छान असा डोसा तयार झालेला आहे इथं.
त्यानंतर मी इथे काय केलं आहे, थोडीशी लाल तिखट इथं टाकून घेतलेलं आहे थोडंसं आणि थोडंसं सांबर मसालाही त्यामध्ये टाकलेला आहे, जास्त नाही आहे. आणि थोडीशी वरून कोथिंबीर अशी टाकून घेतलेली आहे. छान असं थोडंसं वरून तूपही घातलेलं आहे, भरपूर तुपाचा वापर इथे केलेला आहे आणि थोडंसं पलटून घेतलेलं आहे इथे व्यवस्थित असा.
मगाशी तुम्हाला म्हटलं होतं की जपून काढायला लागतो, नाहीतर हा तुटून जातो. इथं काय केलेलं आहे, तेच बॅटर आहे, त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर मी चिरून घेतलेली आहे आणि ती यामध्ये ॲड केलेली आहे. आणि थोडासा सांबर मसाला जर तुमच्याजवळ असेल तर त्याचा वापर करायचा आहे. यामध्ये मी टाकलेला आहे सांबर मसाला आणि छान असा आपला पॅन गरम तयार करून घेतलेला आहे इथे.
आणि त्यावर छोटे छोटे मी ते डोसे तयार करणार आहे, कारण मोठा जर केला तर माझा पॅन खराब झालेला आहे, ते व्यवस्थित उचलता येत नाही आहे. म्हणून मी काय केलेलं आहे, ते छान असं छोटे छोटेच करून घेणार आहे, जेणेकरून उचलताना काही प्रॉब्लेम नसावा म्हणून. बघा इथे पुन्हा एकदा मी डोसा तयार केलेला आहे इथे. या डोश्याची खास गंमत म्हणजे काय, याच्यासोबत काही जरी नसेल तरी चालेल, हा नुसता जरी खाल्ला तरी खूप टेस्टी लागतो. याला चटणीची किंवा कशाचीही गरज लागत नाही. जर तुम्हाला खायचं सोबत खायचं असेल तर तुम्ही टोमॅटो सॉस, चटणी किंवा शेंगदाणा चटणी जर यूज केली तरी चालेल, कांदा लसूण चटणी जरी यूज केली तरी पण चालेल. आणि हा डोसा असाही खूप छान लागतो.